वर्धमान विश्व प्रतिष्ठान आणि पंचरंग प्रबोधिनी रौप्य महोत्सव समितीच्या वतीने विशेषांक प्रकाशन आणि विविध पुरस्कारांचा वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता.
वर्धमान विश्व प्रतिष्ठान आणि पंचरंग प्रबोधिनी रौप्य महोत्सव समितीच्या वतीनं भगवान महावीर जीवन विचार शोध आणि बोध या विशेषांकाचं प्रकाशन तसंच विविध पुरस्कारांचा वितरण सोहळा शनिवारी हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजित करण्यात आला होता. यावेळी डॉक्टर सतीश दोशी, मिलिंद फडे, चंदूकाका सराफ अँड सन्सचे किशोर कुमार शहा, मिलिंद फडे, विलास शहा, रावसाहेब पाटील, स्वरूपा येड्रावकर, प्राध्यापक नरेश बदनोरे, उपेंद्र ठाकूर, भूषण देशमुख, डॉक्टर विजय पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राणीमित्र विलास शिवलाल शहा सर्वोदय ट्रस्ट माढा आणि स्नेहालय अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर रावसाहेब पाटील यांना प्राध्यापक ग प्र प्रधान पुरस्कार, अंधश्रद्धा निर्मूलन वार्तापत्राचे प्रकाशक तथा व्यवस्थापकीय संपादक राहुल थोरात यांना डॉक्टर नरेंद्र दाभोळकर प्रेरणा पुरस्कार, अजित फाउंडेशनच्या विनया आणि महेश निंबाळकर यांना सपना आणि बाबा आमटे सेवावृत्ती दाम्पत्य पुरस्कार, तर धन्यकुमार पटवा यांना स्वर्गीय वालुबाई शहा प्राणीमित्र पुरस्कार देऊन तुषार गांधी यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. पुरस्काराचं स्वरूप अकरा हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि शाल श्रीफळ असं होतं. यावेळी पंचरंग प्रबोधिनी रौप्य महोत्सवी समितीच्या वतीनं डॉक्टर सरिता कोठाडिया, ॲडव्होकेट प्रिया शहा, सुजाता शहा, स्वरूपा पाटील एड्रावकर आणि डॉक्टर स्वाती दोभाडा यांना वीरमाता त्रिशला गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. प्रारंभी हिना सिंगी यांनी स्वागत गीत गायलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर सोनम पाटील यांनी तर अजित कुलकर्णी यांनी आभार मानले.
कि बापू के जमाने में ऐसी उदासीन जनता नहीं थी. मतलब पागलों की तरह बापू घूमते रहते, बोलते रहते, कोई उनके साथ खड़ा नहीं होता. अगर आज जो प्रजा हिंदुस्तान में मुझे दिखाई देती है, और मैं उसको प्रजा कहता हूं क्योंकि लोकशाही में के नागरिक होने के बावजूद राजाशाही की प्रजा की तरह हम लोग जीवन जी रहे हैं. ये भी हमारे जो धार्मिक गुरु थे भगवान तुल्य, उनकी जो सीख थी उसके विपरीत हम लोग काम कर रहे हैं. जिस महावीर स्वामी ने, भगवान महावीर ने ये कहा, धर्म का विश्लेषण करो, फिर अगर पटे तो उसको स्वीकृत करो, वही बात लोकशाही में भी आती है.